वाचून साजरा करू. हा आजचा धम्म मेळावा, इकडे येणारी रॅली त्यांच्यासाठी एक उदाहरण आहे की लोक डीजे लावून, ढोल ताशा लावून, लेझिम घेऊन नाचत नाचत येतात, तर ते बाळासाहेबांचं वैचारिक मार्गदर्शन ऐकायला. आज आपण सर्वांनी एक परिस्थिती समजून घेऊयात आणि एका गोष्टीकडे लक्ष टाकूयात की आपण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मार्गावरती चालत आलोत. त्या मार्गावरती चालून आपली प्रगती झाली आहे आणि आपण इथपर्यंत पोहोचलोय, आपण आपली चळवळ पुढे नेली आहे. आज मित्रांनो आपण एक गोष्ट जाणून घेऊयात की या देशामध्ये असं कोणतंही क्षेत्र नाहीये जिकडे आपण मागे राहतोय. तर प्रत्येक क्षेत्रामध्ये, ते विज्ञान असो, ते अर्थशास्त्र असो, ते राजकारण असो, ते क्रीडा असो, ते मीडिया असो, ते